नमस्कार. स्वामी विवेकानंद कॉलेज ऑफ मॅनेजमेंट सायन्स अँड आर्ट वरुडतर्फे जनसंवाद व पत्रकारिता विद्या विभागातर्फे मी आशिका बोरवार आपले सहर्ष स्वागत करीत आहे. स्वामी विवेकानंद कॉलेज ऑफ मॅनेजमेंट सायन्स अँड आर्ट वरुडतर्फे जनसंवाद व पत्रकारिता विद्या विभागातर्फे मी आशिका बोरवार आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपल्यासोबत माझी विद्यार्थिनी तसेच स्वर्गीय जवाहरलाल दर्डा सुवर्ण पदकाची मानकरी कुमारी समीक्षा ढोक ही आपल्यासोबत संवाद साधण्याकरता उपस्थित आहे. त्याबद्दल मी तुमचे अभिनंदन करते. चला तर आता वळूया आपल्या प्रश्नाकडे. तर पहिला प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की जनसंवाद व पत्रकारिता या अभ्यासक्रमाबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
जनसंवाद व पत्रकारिता अभ्यासक्रम म्हटला की आधी आपल्याला प्रिंट मीडिया किंवा इलेक्ट्रॉनिक्स मीडिया ह्या बाबी आपल्या लक्षात येतात. पण वृत्तपत्र, टेलिव्हिजन, रेडिओ इतक्यापुरती आता पत्रकारिता मर्यादित राहिली नसून ती पत्रकारिता आता डिजिटल युगामध्ये सुद्धा माहिती तंत्रज्ञान जसं जसं वाढत गेलं तसं तसं पत्रकारितासुद्धा वाढत गेली. त्यामध्ये डिजिटल मीडियासुद्धा आला. त्यामध्ये यूट्यूबसारखे चॅनल्स आहे, यावर पत्रकारिता लोक करत आहे. वेगवेगळ्या सोशल साईट्सवर पत्रकारिता सुरू आहे. मोठ्या प्रमाणात पत्रकारितेचं क्षेत्र हे मोठ्या प्रमाणात वाढत आहे. ज्या प्रकारे कंटेंट रायटिंगचे क्षेत्र हे मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. लेखकां लेखक, मोठे मोठे साहित्यिक यांचे यांचीसुद्धा फार मोठ्या प्रमाणात वाढ झालेली दिसत आहे. क्षेत्र कोणतंही असो, प्रयत्न हे करायलाच पाहिजे. प्रयत्नाशिवाय पर्याय नाही. पण हे क्षेत्र असं आहे की जे वा व्यावसायिक अभ्यासक्रमाकडे नेते. आणि हा हा कोर्स जो केला हा कोर्स जर शिकलो तर हा कोर्स शिकल्यानंतर आपल्याला भविष्यामध्ये खूप काही संधी आहे. क्षेत्रामधलं शिक्षण क्षेत्रातला सर्वात मी माझ्या अनुभवानुसार सांगते की शिक्षण क्षेत्रातून हा कोर्स मी ज्या वेळेस निवडला तेव्हा मी सुरुवातीला लिखाणामध्ये लिखाण करत नव्हते, पण सुरू सुरुवात केली आणि माझ्या कल्पनेनुसार मला जे काही असं आठवत गेलं ते मी लिहित गेली. लिहित गेली नंतर मला मलाच माझं समजलं की नाही, कुठंतरी आपल्यालासुद्धा ह्या गोष्टी करता येते, म्हणून मी सुरुवात केली आणि लिहायला सुरुवात केली. आणि नंतर मग वृत्तपत्रामध्ये सुद्धा दोन लेख लिहिले आणि ते प्रकाशित झाले. नंतर मला बुकचं लिखाण लिखाण म्हणून लिखाणाचं काम मिळालं. ते काम मी ते काम आता माझं सुरू आहे. माझ्या मते, माझ्या अनुभवानुसार मी इतकं सांगेन की लिखाणाच्या कामामध्ये जास्तीत जास्त आपल्या कल्पनेनुसार, आपल्या विचारक्षमतेनुसार, तसंच आपल्या कौशल्यानुसार या सगळ्या गोष्टींमध्ये ह्या गोष्टीनुसार आपलं लिखाण जास्त इम्प्रूव्ह होत जाते, वाढत जाते. आणि प्रत्येका प्रत्येकच कोर्ससोबत आपण एखादं कौशल्य किंवा कलागुण शिकणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे.
का वाटते विद्यार्थ्यांनी हा अभ्यासक्रम का घ्यावा?
या क्षेत्रामध्ये संधी आहे. जर वृत्तपत्र आणि इलेक्ट्रॉनिक्स मीडिया जसा जसा वाढत गेला, त्यासोबतच या क्षेत्रामध्ये फार मोठ्या प्रमाणात हे क्षेत्र वाढत आहे. रायटिंग क्षेत्र असो, स्क्रिप्ट रायटर असो, जाहिरातीमध्ये असो, प्रत्येकच क्षेत्रामध्ये या क्षेत्राची वाढ होताना दिसत आहे. कंटेंट रायटर जे क्षेत्र मी आज ज्या क्षेत्रामध्ये मी स्वतः काम करते, जो जो मला स्वतःला अनुभव आहे, माझी जे सुरुवात झालेली आहे, तर या क्षेत्रामध्ये आपल्या कल्पनेनुसार, आपल्या विचारक्षमतेनुसार ज्या काही आपले मत आहे, स्वतःचं एक विचार आपण या ठिकाणी मांडू शकतो. ग्राफिक डिझायनिंगसारखा कोर्स, ग्राफिक डिझायनिंगच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे वृत्तपत्र, रेडिओ, टेलिव्हिजन रेडिओ टेलिव्हिजन या सगळ्या माध्यमातून आपण या या क्षेत्रामध्ये करिअरच्या भरपूर संधी आहेत.
तू कंटेंट रायटर पत्रकार म्हणून विविध विषय हाताळलेस, याबद्दल तुझा अनुभव काय आहे?
समाजातील विविध समस्या, जसे की समाजामध्ये आताच माझं जे लेख आहे, जे वृत्तपत्रामध्ये छापण्यात आला आहे, समाजातील ज्वलंत आणि गंभीर प्रश्न म्हणजेच लग्न, आणि दुसरा शेतकरी विद्यार्थी युवक यांच्या हिताचे निर्णय केव्हा, हे दोन लेख जे माझे प्रकाशित झालेले आहेत ते समाजाशी स समाजातील ज्या समस्या होत्या त्याच्याशी निगडीत आहे. पण अजून काही प्रमाणात मी जे काही लिहिते, माझे मन, कविता, कथा ज्या मला सुचतात, ज्या ज्या मी व्यक्त करते, तर त्या मी माझ्या काही कल्पनेनुसार किंवा मनानुसार व्यक्त करते. तर त्यामध्ये आता ए आय आणि चॅट जी पी टी यासारखे जे तंत्रज्ञानामुळे जे माध्यमे वाढत आहेत, ते ते सुद्धा या आपल्या मानवी मन किंवा आपला मानवी विचार व्यक्त नाही करू शकत. तंत्रज्ञान कितीही फार मोठ्या प्रमाणात वाढत गेलं तरी मानवी मन किंवा मानवी कल्पना या एक रोबोट किंवा एक मशीन्स ज्या व्यक्त नाही करू शकत, त्या आपल्याला स्वतः मांडायच्या आहेत, त्या आपल्याला स्वतः लोकांना आपल्या लोकांपर्यंत पोहोचवायच्या आहेत.
तू पुस्तक प्रकाशनासोबत काम करतेस, जे नवीन विद्यार्थी या क्षेत्रात इच्छुक आहेत त्यांना तुला काय सांगावं असं वाटते?
मी सांगेल, क्षेत्र कोणतंही असो, प्रयत्न करा, मेहनत करा, यश हे नक्कीच मिळतं. प्रयत्नासोबत एक जेव्हा आपण एखादा कोर्स शिकतो, जसं की आता हाच course bachelor of journalism and mass communication, यासोबतच तुम्ही जो हा कोर्स करत आहे यासोबतच एखादं प्रॅक्टिकली नॉलेज म्हणून एखादं कौशल्य, जसं की लेखनाचं असो किंवा व्हिडिओ एडिटिंग, ग्राफिक डिझायनिंग, एखादं कौशल्यपूर्ण असा अभ्यास तुम्ही शिकून घ्या, म्हणजे जेणेकरून भविष्यामध्ये तुम्हाला मोठ्या प्रमाणात संधी मिळेल आणि तुमचं करिअर घडवता येईल.
त्याचप्रमाणे social media, electronics media, print media म्हणजेच वृत्तपत्रे या सर्व माध्यमांमध्ये सुद्धा करिअरच्या संधी या क्षेत्रामध्ये आहे.
B A Journalism and Mass Communication या अभ्यासक्रमाबद्दल समीक्षा, तू काय सांगशील?
बारावीची परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न असतो की आता पुढे भविष्यामध्ये काय करायचं, आपला करिअर प्लॅन काय असेल. तर विद्यार्थ्यांनी इतर अभ्यासक्रमाच्या तुलनेत कौशल्य जर कौशल्य, ज्ञान, माहिती जर त्यांना मिळवायची असेल, करिअरमध्ये जर आपलं भविष्य चांगल्या प्रकारे घडवायचं असेल, तर त्यांनी Bachelor of Journalism and Mass Communication या क्षेत्राकडे वळणे फार गरजेचे आहे. कारण या क्षेत्रामध्ये graphic designing, content writing, news writing, त्यासोबतच डिजिटल मीडियामध्ये सुद्धा या क या सर्व क्षेत्रामध्ये करिअरची संधी आहे.
संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ युनिव्हर्सिटीमधून तुम्ही प्रथम मेरिट आल्या, तुम्ही यासाठी कसे प्रयत्न केले?
गाडगेबाबा अमरावती युनिव्हर्सिटीमधून मी मेरिट आले, तर या पाठीमागे जास्तीत जास्त प्रमाणात माझे शिक्षक, त्यांचं मला मार्गदर्शन फार मोठ्या प्रमाणात होतं. त्याच कारणाने मी या विद्यापीठामधून प्रथम येण्याचं स्थान मी पटकावलं आणि त्यांच्या ह्या या पूर्ण यशाचे श्रेय मी त्यांनाच देऊ इच्छिते. त्याचप्रमाणे माझे आईवडील आणि माझे शिक्षक प्रत्येकच प्रत्येकच ठिकाणी, ज्या ठिकाणी शिकव शिकवणीपासून ते प्रात्यक्षिक ज्ञानापर्यंत प्रत्येकच गोष्ट त्यांनी मला शिकवली.
धन्यवाद समीक्षा, तू आज इथे संवाद साधण्याकरता उपस्थित राहिली आणि तुम्ही आम्हाला खूप चांगली उपयुक्त माहिती सांगितली, त्याबद्दल तुझे महाविद्यालयाकडून पुन्हा एकदा धन्यवाद.
Good job.